सुप्रभात सगळ्यांना, स्वागत आहे. आज आहे दिवाळीचा पाडव्याचा दिवस आणि आजही आम्ही सर्व निघालो आहोत सहकुटुंब सहपरिवार देवदर्शनासाठी. आधी आमचा प्लान ठरला होता जीवदानी देवीच्या दर्शनासाठी जाण्यासाठी, पण वाटेत आम्हाला भरपूर ट्रॅफिक मिळालं आणि भरपूर गर्दी असं तिकडनं कळलं. त्यामुळे रिक्षावाले दादा बोलले की आज तुम्हाला दर्शन होणं कठीण आहे आणि सोबत आई पण होती, तर त्यामुळे आम्ही प्लान बदलला आणि आम्ही आता निघालो आहोत स्वामींच्या मठात भुईगावच्या वसईच्या. तर तिकडे जाऊन आपण स्वामींचं दर्शन घेऊया आणि तुम्ही पण दर्शन घ्या आणि बघा किती छान वाटलं. तिकडे गर्दी होती, थोडीशी कमी होती, पण खूप छान वाटलं. तर आता आम्ही मठात प्रवेश करीत आहोत आणि इकडे थोडीशी अशी झिगझॅग लाईन होती, पण आईला त्यांनी ज्येष्ठ नागरिक म्हणून डायरेक्ट गाभाऱ्यात प्रवेश दिला होता, सरळ त्यांनी सोडलं होतं. आणि आता पुढे आम्ही दर्शन घेतलं आणि थोडीशी गर्दी होती पण निवांत, म्हणजे तुम्ही निवांत इकडे बसून ध्यानधारणा करू शकत होतात, पण मजा आली, खूप छान वाटलं, मन प्रसन्न झालं. कसा झाला प्रवास?
मस्त, पण आम्ही जीवदानीला नाही गेलो,
आम्ही सांगितलं आणि कुठे मठात पोहोचलो आहे ना, चला
ते पण स्वामींच्या.
चला ये. अभिमानाने होतो की नवऱ्याचा खर्च झालाय, मला काही नको, आणि आता हे खर्च वाटते. ए तू तिकडे जा.
पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पाडव्याच्या. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी, शुभ दीपावली. दे इकडे.
पाया पडते.
सुखी राहा.
हात धुवायचे, हात धुवायचे.